हिवरा येथे भगवान Gautam buddha आणि डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या मूर्तीची स्थापना. आष्टी तालुक्यातील हिवरा या छोट्याशा गावात भगवान Gautam buddha आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पंचधातूच्या मूर्तीची वाजत गाजत नवीन बुद्ध विहारात भंतेच्या हस्ते त्रिसरण पंचशील ग्रहण करून स्थापना करण्यात आली आहे. आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी हिवरा या गावात डॉक्टर babasaheb ambedkar यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करण्यात येणार असल्यानं विविध सामाजिक व प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. जगाला युद्ध नको तर buddha हवा या ब्रीदवाक्याला अनुसरून हिवरा येथील सर्व भीमसैनिक उपासक उपासिकांनी भगवान बुद्धांच्या विचारांवर चालण्याचा चांगला प्रयत्न केलाय. तसेच संध्याकाळी चार वाजता डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवल्याबद्दल सर्व स्तरातून हिवरा गावकऱ्यांचं कौतुक होत आहे. यावेळी सरपंच गजराबाई गोफणे, उपसरपंच सोमीनाथ लगड, अमोल लगड, घोडेस्वार सर, सुभाष भादवे सर, आकाश कांबळे, दीपक गरुड, महादेव काळे, रहेश काळपुंड, दत्तात्रय गायकवाड, गणेश घोडेस्वार, अनिल घोडेस्वार, शहाराम घोडेस्वार, विजय घोडेस्वार, तुषार घोडेस्वार, बबन गायकवाड, जयश्री उणवणे, चंद्रकला घोडेस्वार, शारदा सोनवणे, विश्रांता उणवणे, सुनीता काळपुंड आदी सर्व उपासक उपासिका, बालक बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, हिवरा, आष्टी.
Anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā.
आज नव्यानंच भंते सचिन बोधे आणि भंते दीपरत्न यांच्या हस्ते या बुद्ध विहाराचं लोकार्पण आणि प्राणप्रतिष्ठा ही झालेली आहे. त्यांनी या विहाराचं नाव संबोधी बुद्ध विहार असं ठेवलेलं आहे. आणि आमचा बऱ्याच दिवसापासूनचा हा संकल्प होता की आमच्या गावामध्ये अशा प्रकारचं विहार व्हावं, बौद्ध विहार व्हावं. त्या विहारामध्ये जे तरुण मुलं असतील, मुली असतील, त्या सुसंस्कारित व्हाव्यात त्यांना धम्माचं ज्ञान प्राप्त व्हावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीचं पालन व्हावं या उद्देशानं आम्ही या आज विहाराचं खरोखर आम्ही आनंददायी आनंददायी आहोत की आम्हाला अशा प्रकारचं हे भाग्य लाभलं आणि हे विहार आज आम्हा सर्वांसाठी खुलं झालं. हा एक आमच्या दृष्टीनं आनंदाचा आणि खरोखर सौभाग्याचा दिवस असा आम्ही मानतो. आणि आज नियोजित कार्यक्रमाच्या वेळापत्रकानुसार सकाळी जे मूर्ती स्थापना झाल्यानंतर दुपारी आता भोजनाचा कार्यक्रम होत आहे आणि संध्याकाळी भी डॉक्टर babasaheb ambedkar यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहानं आनंदाने साजरी होणार आहे. तरी माझ्या सर्व भीम बांधवांना, तालुक्यातील फक्त भीम बांधवांनाच नाही तर सर्व बांधवांना अशी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आज संध्याकाळी या महोत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि आमचा आनंद द्विगुणित करावा अशा प्रकारची मी सर्वांना नम्रपूर्वक अशा प्रकारची विनंती करतो. जय भीम.
दिवसांचा हा जो विहाराचा म्हणजे आमच्या डोक्यामध्ये होता, आमचे आदरणीय अण्णा महादेवजी घोडेस्वार, कालकथित महादेवजी घोडेस्वार यांचे बऱ्याच दिवसाचे स्वप्न ते आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी म्हणजे लोकांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी पूर्ण करत करत आहोत. दोन हजार अठरा साली आम्हाला या ठिकाणी जयंती उत्सवानिमित्त या ठिकाणी आदरणीय अण्णा सुरेश धस अण्णा माजी महसूल मंत्री यांनी शब्द दिला होता आम्हाला काही, आणि त्यावेळेस आमचे दाजी पण होते की त्यांना शब्द दिला होता की मी या हिवरा गावी या ठिकाणी म्हणजे बौद्ध विहार बांधणार, आणि अण्णांनी सुद्धा तो शब्द पाळला आणि आम्हाला या दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी आम्हाला एक काम पूर्ण करून दिलं. त्यानंतर आदरणीय आमचे धर्मगुरू कालकथित आबाजी पुत्र आणि त्यांचे शिष्य आदरणीय सचिनजी बोधी दीपरत्न भिकू यांच्या माध्यमातून आज आम्ही रॅली काढून पूर्ण संपूर्ण गावामधून रॅली काढली आणि साडेदहा ते साडेआठ ते दहा वाजेपर्यंत हा रॅलीचा कार्यक्रम पूर्ण केला. आणि त्याच्यानंतर दुपारी आता जेवणाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर संध्याकाळी कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की संध्याकाळी चार वाजता पूर्ण गावातून मिरवणूक राहील आणि संध्याकाळी सात वाजता प्रमुख पाहुण्यांचं प्रमुख पाहुणे आदरणीय विधानसभा सदस्य आदरणीय माजी महसूल मंत्री सुरेश अण्णा धस यांच्या हस्ते आम्ही लोकार्पण या ठिकाणी मंदिराचं करणार आहोत, विहाराचं करणार आहोत आणि अगदी चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम झाला. सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक असा आभार मानतो आणि मी याच ठिकाणी थांबतो.
जय भीम सगळ्यांना. अं, माझं नाव छाया महादेव घोडेस्वार आणि हा म्हणजे जे बुद्धविहार झाले ना, तर खूप वर्षापासून आमचं स्वप्न होतं आणि मला खूप आनंद होतोय का आमच्या गावात बुद्धविहार होतंय आणि सगळ्याचं योगदान आहे त्या बुद्धविहाराला. सगळ्यांचे आभार. आणि आमचे भंतीजी आमचे एकदम घरातले तर ते आले का आम्हाला खूप आनंद होतो आणि त्यांचे पण त्यांना पण खूप खूप हे वंदन आणि हे दुसरे भंती पण वंदन आणि सगळ्यांना माझा जय भीम.
जय भीम. आज जे आम्हाला आज जे हे नवीन समुद्र बुद्ध विहार झालेला आहे, त्यात आज नवीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि गौतम बुद्धाची प्रतिष्ठापना केलेली आहे. तरी त्यांनी जे आपल्याला जे ज्ञान दिलेलं आहे भिक्षू भाव भिक्षूंनी, ते आम्ही त्यांचं नित्यनियमाने पालन करू. सर्वांना दर रविवारी तरी आम्ही बुद्धवंदना धम्मवंदना घेऊ.
आज या नवनिर्मित बुद्ध विहारामध्ये झालेल्या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्याला तर कळलीच आहे. या बुद्ध विहाराचं नवीन नामकरण पूज्य भंतेजी यांनी केलेलंच आहे. संबोधी नावाने हे बुद्ध विहाराचं नामकरण केलंय. तर या विहारासाठी अनेक मान्यवरांनी धम्मदान दिलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आदी बबन आडागळे यांनी एकवीस हजार रुपयाचं धम्मदान दिलेलं आहे. तसंच शाहराम रानोजी घोडेस्वार यांनी सुद्धा एकवीस हजार रुपयाचं धम्मदान दिलेलं आहे. प्रशांत बाबासाहेब काळे यांनी एकवीस हजार रुपयाचं धम्मदान दिलेलं आहे. तसंच अशोक अमोल बाळासाहेब लगड यांनी सुद्धा एकवीस हजार रुपयाचं धम्मदान दिलेलं आहे. दत्तात्रय कोंडीबा गायकवाड, रमेश नारायण काळपुंड, महादेव भानुदास काळे आणि सोमेनाथ प्रल्हाद आडागळे तसंच बबन अंकुश गायकवाड यांनीही प्रत्येकी तेरा हजार रुपयाचं धम्मदान या बुद्ध विहारासाठी दिलेलं आहे. आणि सोमीनाथ भागचंद लगड तर तसेच बाबासाहेब नानासाहेब गोपने या गावाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या बुद्ध विहारासाठी प्रत्येकी अकरा हजार रुपयाचं धम्मदान दिलेलं आहे. सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांना जय भीम करतो.
महादेव काळे आज या ठिकाणी बुद्ध व बाबासाहेब यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. तरी सर्व ग्रामस्थ, भीमसैनिक, भीम आयु अनुयायी हे सर्वांनी गावात एक शोभायात्रा काढून या ठिकाणी कार्यक्रम एकदम चांगला झालेला आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी चांगलं योगदान दिलेलं आहे. तरी मी त्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
भीम.
आम्ही रोज संध्याकाळी रविवारी संध्याकाळी आठ वाजता बुद्ध वंदना धम्मवंदना घेतो. या बुद्ध धम्म संघाची वंदनाला उपस्थित राहावा हीच माझी विनंती. सगळ्या आज जयंतीचा कार्यक्रम आहे, सर्वांनी बुद्ध विहारमध्ये उपस्थित राहावा हीच आमच्या सर्वांची विनंती. जय भीम.
भीम हे नवीन बुद्ध विहार जे बनवलेलं आहे, आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही दिवसभर कामाला जातो, आम्ही रोज संध्याकाळी बुद्ध वंदना धम्मवंदना घेऊ.
जय भीम, नमो बुद्धाय. आज हिवरा येथे अ, बुद्धविहाराची स्थापना करण्यात आली आहे आणि या विहारातून आम्ही नवीन जनरेशनला एकच संदेश देऊ देऊ इच्छितो की तुम्ही व्यसनाकडे न वळता चांगल्या गोष्टींकडे वळा आणि अ, Gautam buddha, डॉक्टर babasaheb ambedkar यांचे चांगले विचार घेऊन तुम्ही चांगल्या मार्गाला लागा. एवढंच आम्हाला ह्या विहारातून एक उपक्रम, आम्ही या विहारातून वेगवेगळे उपक्रम राबवू आणि नवीन जनरेशनला काहीतरी नवीन मार्ग देण्याचा प्रयत्न करू.